अपघातग्रस्तांना गोल्डन हवर्समध्ये मदत मिळावी यासाठी प्रयत्न करावेत. अभय चव्हाण, तहसीलदार, खालापूर. गेल्या काही दिवसात खालापूर तालुक्यात विविध मार्गांवर झालेल्या अपघातात बळी गेलेल्यांची संख्या पाहता अपघातग्रस्तांना गोल्डन अवरमध्ये उपचारासाठी मदत मिळावी याकरता खालापूर तालुक्यातील विविध आस्थापना संस्थांसोबत खालापूर तालुक्याचे तहसीलदार अभय चव्हाण यांनी सरनोबत नेताजी पालकर सभागृहात औपचारिक बैठक आयोजन केले होते. बैठकीदरम्यान अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेच्या गुरुनाथ साटेलकर यांनी प्रास्ताविक केले, तर नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी महसूल प्रशासनाकडून या समस्येवर उपाययोजनेसाठी अपेक्षित असलेल्या लोकसहभागाची आणि सहकार्याची विस्तृत मांडणी केली.
की परवा जे घडलं ते निव्वळ आणि निव्वळ आपल्याला वेळेत ॲम्ब्युलन्स सेवा प्रोव्हाइड करता आली नाही म्हणून. आणि तालुक्यामध्ये ॲम्ब्युलन्स काढल्या तर अतिशय मर्यादित संख्या आहे. म्हणजे काय म्हणता येईल की इतर ठिकाणचे ॲम्ब्युलन्स कॉल करणे, त्याचा रेस्पॉन्स टाईम हा अतिशय म्हणजे तो म्हणजे काहीच कामाचा नसतो ॲक्च्युली. वेळ गेल्यानंतर मग ते वेळेला येतात, तोपर्यंत त्या पॅसेंजरचा, त्या प्रवाशाचा, त्या जखमीचा जीव निघून जातो. मला असं वाटतं की आपण अवतीभोवतीच आहोत या हायवेच्या. आपला मुळातच खालापूर तालुका अतिशय छोटा आहे, त्यात या कंपन्यांचा क्लस्टर मोजका क्लस्टर आहे. या कंपन्यांनी जर ॲम्ब्युलन्स त्यांच्या सी एस आरमधनं घेतल्या आणि त्यांच्याकडे जर मेंटेन केल्या तर फक्त आम्ही तुम्हाला कॉल करू. म्हणजे ते परत तुम्ही दिलात की मग ते कुठं आहे, कुणाकडे ठेवली, त्याचं मेंटेनन्स कोण बघतं, मग ती याला वापरली का त्याला वापरली, ह्या सगळ्या जिम्मेदारीतनं आम्ही मुक्त हो होऊ इच्छितो. आणि तुम्हाला पण ते पुढे राहणार नाही की बाबा काय झालं, आपण एखादी गोष्ट दिली एखाद्या एक्स कारणासाठी, ती वाय कारणासाठी वापरली तर असं होणार नाही, ती तुमच्याकडेच राहील. कंपनीमध्ये पण आता कसं आहे की फायर ब्रिगेड माझ्या मते बऱ्याचशा ठिकाणी अग्निशमन बंब पण ठेवलेले आहेत, सात आठ माझ्याकडे आपल्याकडे हे आहेत कंपन्यांमध्ये. तशाच पद्धतीने काही कंपन्यांनी ॲम्ब्युलन्ससुद्धा ठेवावी अशी माझी विनंती राहील. नव्हे तसं असतंच, म्हणजे मोठ्या मोठ्या कंपन्या आता मुळशीमध्ये म्हणाल तर कोका कोला मोठी कंपनी आहे, ब्रिंटनसारखी आशिया खंडात एकमेव कंपनी असलेली कार्पेटची, जी आपण एअरपोर्टला कार्पेट बघतो, या सगळ्या एअरपोर्ट जगातले जेवढे एअरपोर्ट आहेत त्या सगळ्याची कार्पेट बनवणारी कंपनी आहे. अशा मल्टीनॅशनल कंपन्या पण आहेत, प्लस लोकल कंपन्या आहेत. ह्या सर्वांनी आपापल्या परीनं तिथे मदत केली होती. तशीच काहीशी अपेक्षा मला आता तुमच्याकडनं आहे. अर्थात आम्ही तुम्हाला अजून तरी काही दिलेलं नाही, पण तुमच्याकडनंच मागणी करतो, त्याची पार्श्वभूमी ही अशी आहे. त्यामुळे विनंती राहील सर्वांना की चर्चा व्हावी आणि त्यानंतर जे काही पुढे येईल ते बघूया आपण. पण मूळ जो विषय आहे तो हाच आहे की जखमींना या अपघातामध्ये कशी मदत करता येईल.
पाली खोपोली, खारपाडा सावरोली, पेण खोपोली, कर्जत खोपोली मार्गावर तातडीने अपघातग्रस्तांना ॲम्ब्युलन्स अभावी मदत मिळत नसल्याने प्राण गमवावे लागत आहेत. त्याकरता या मार्गावरील आस्थापनांनी अपघातग्रस्तांना स्वमालकीची ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध करून देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. त्यासाठी सीएसआर फंडाचा वापर करण्याचा सल्ला तहसीलदार अभय चव्हाण यांनी उपस्थितांना दिला. इंडस्ट्रियल असोसिएशनचे चंद्रकांत कुलकर्णी, चौक उपविभागीय रुग्णालयाचे doctor Savita Kalel, M M S कंपनीचे Kiran Vaidya, M P R Thackeray यांनी या संकल्पनेचे स्वागत करून आपापले विचार मांडले. लवकरच याबाबतीत संयुक्तिक प्रक्रिया पूर्ण करून यंत्रणा विकसित करण्याचा निर्णय घेण्यात येईल, असा आशावाद तहसीलदार अभय चव्हाण यांनी व्यक्त केला. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेने बैठकीच्या आयोजनात महत्त्वाची भूमिका बजावली. M S R D C, M I D C, P W D, R I B आणि आरोग्य खात्यातील अधिकारी यांच्यासह तालुक्यातील बहुतांशी कंपन्यांतील अधिकारी वर्ग या बैठकीस उपस्थित होता.
अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.